उजळी उजळी
फेडो विवेक दीप उजळी
तैयोगिया पाहे दिवाळी
तै
मी विवेकाची काजळी
मी विवेकाची
पेरोनी विवेक दीप उजळी
फेडो विवेक दीप उजळी
तैयोगिया पाहे दिवाळी
तैयोगिया पाहे दिवाळी
निरंतर
निरंतर
आरती ज्ञान राजा
महाकैवल्य तेजा सेवित साधु संत मधुविधन माझा आरती ज्ञान राजा लोकळे ज्ञान गती हित नेण्याची कोणी अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवित साधु संत मधुविधन माझा आरती ज्ञान राजा प्रगट बोले रामास गेले राम जनार्दनी चरणी मस्तक ठेविले आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवित साधु संत मधुविधन माझा आरती ज्ञान राजा
आरती तुकाराम
स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा राघवे सागरात पाषाण तारिले तैसे तुकोबाचे अभंग रचिले आरती तुकारामा
आरती गुरुने
मानुकाशी आले म्हणून या ईश्वरे चरणी मस्तक ठेविले आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती
जय हो जय हो
जय श्री भाई वेद तरुचे मधुर फळ, स्वाद रसेचे सोजळ, आत्माराम मुनी सकळ, सेवनी आरती करू तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता. येथे व्यासाचे वाणी, साधक हरि गुण गाऊनी, शास्त्र पुराणे मुकुटमणी, परम प्रेमामृत जननी, सहज सेविता भाविक भक्ता, उदार दाता, मोक्ष तत्वता देहाता, आरती करू तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता.
गमते जनुमानस तीर्थ, द्वादश सोपाने युक्त, निर्मळ भक्ती जळे भरित, विहरे हरिहंसचे चित्त.
लोक सुखमळे संत द्विज कुळे, सेवनी रमले, आनंद रस पीता, आरती करू तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता. अपार महिमा ग्रंथाचा, वगवेना कोणासाचा, प्राणचे कीर्तनकाराचा, देवा कविवर संताचा, जणू बोधाचा स्वयंप्रभेचा, द्वादश गळीचा, रवी अंतरीचा तमहरता, आरती करू तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता. ग्रंथ नवे हा श्री कृष्ण, गीते वेदे मन पूर्ण, अनन्य होता या शरण, खचित टळे जन्म मरण.
जाती चिरले शांती नाथ हे वदते कृष्ण पदे ठेवू माता आरती करू तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता आरती करू तुझ भगवंता. घाली लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाळीन म्हणे मम. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियार्वा बुद्ध्या आत्मना प्रकृति स्वभाव करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
गोपाळ कृष्ण भगवान की. खूप खूप धन्यवाद. सर्वांनी फुंकर न मारता हातानेच विझवायचे आहे. बरोबर, मेणबत्ती आपल्या हातातून विझवायची. आपण सर्वजण या सात दिवसीय कथेसाठी उपस्थित झालात. विशेष म्हणजे आज या
थोडं शांत बसायचं.
कार्यक्रमासाठी भगवान श्रीकृष्ण आणि रुक्मिणी हा विवाह सोहळा या ठिकाणी संपन्न झाला.
आज
या सोहळ्यामध्ये प्रत्यक्ष भूमिका ज्यांनी साकारली त्यांचा देखील सन्मान होत आहे. मी विनंती करतोय की आपण भगवान श्रीकृष्ण रुक्मिणी यांचा देखील आपण सन्मान करायचा आहे.
हो महाराज,
रामकृष्ण निचिते महाराज या ठिकाणी
महाराज आणि महिला, हा दोघांना जोडी.
सन्मान करत आहेत महाराजांचा. पुंधे येथून बेबीबाई बाळू निचिते, थोडं आपण पाच मिनिटं फक्त थांबायचं आहे. पुंधे येथून बेबीबाई बाळू निचिते आपण मंचावर यायचंय. यशोदा पानसरे, दुर्गा नारायण निचिते, सत्यभामा काळूराम निचिते, भाग्यश्री भरत आगिवले, कृपया आपण महिला भगिनींनी पुढे यायचंय. मंदा बाळकृष्ण निचिते, रेणुका कोर, मी नाव घेतोय, आपण कृपया पुढे या. गुलाब विठ्ठल निचिते, पुंधे या गावातून काही महिला आहेत. गुलाब सुरेश निचिते, गुलाब विठ्ठल निचिते, वनिता कृष्ण चौधरी, आपण कृपया सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी पुढे यायचे.
डेकोरेटर्स आपले माणिक दादा पाटोळे आपलाही सन्मान होत आहे, आपण कृपया पुढे यायचं आहे. या ठिकाणी हरिभक्तीपरायण डॉक्टर कैलास महाराज निश्चिते आपण अगदी दोन मिनिटे मनोगत व्यक्त करून या कार्यक्रमाप्रती, त्याचबरोबर माधुरी ताई भावट यांना देखील मनोगत व्यक्त करायचं आहे. महाराजांना विनंती करतो की आपण दोन मिनिटं अगदी
महाराज नंतर बोलू, तिला बोलू दे, नंतर तुम्ही बोला.
माधुरीताई भावट आपण पुढे यायचं. या ठिकाणी या महिलांचा सन्मान फक्त पाच मिनिटं आपण सर्वांनी थांबायचं.
अरे बाप, शिवाजी एक मिनिट हे.